आणि आता हे जे रस्ता तुटून जो रस्त्याच्या वर आलेला आहे, हा रस्ता नाणे मावळमध्ये कांबरे या गावाच्या बरोबर पुढे आल्यानंतर हा छोटासा ब्रिज आहे. ह्या ब्रिजवरती हे झालेलं आहे, पण हे आतापर्यंत कोणाला दिसलेलं नाही. बघा मित्रांनो, एक आठवडा होऊन गेलाय तरी अजून हे काही याच्यावरती काही कोणी उपाय काढलेला नाही. हा रस्ता फक्त तुटून वर आलेला आहे काय. आणि मावळ तालुक्यामध्ये असे बरेचसे अण्णा, जननायक, समाजसेवक बरेचसे आहेत, जनसेवक, पण त्यांना हे प्रॉब्लेम दिसत नाही आहे. त्यांना फक्त पदाची भूक आहे आणि त्या पदासाठी ते लोकांना जनसेवक किंवा जननायक म्हणण्यासाठी भाग पडतात, पण त्यांना हे समस्या असं करण्यासाठी हे प्रॉब्लेम दिसत नाही आहे सर्वसामान्य लोकांचे. हा या नदीच्या पाण्याच्या प्रेशरमुळे रस्ता हा तुटून फक्त रस्त्यावर आलेला आहे, हा लोकांना साईडला काढता येत नाही. ह्याच्यामुळं कोणाचाही जीव जाऊ शकतो, कसा धोका होऊन अपघात होऊ शकतात, तरी पण हे अजून निघालेलं नाही. एक आठवडा होऊन गेला मित्रांनो. रोज या रस्त्यावरून हजारो प्रवासी प्रवास करतात, पण हे आतापर्यंत कोणाला दिसत नाही. हे बघून घ्या, किती कसरत, डबल गाडी टिबल गाडी आली तर किती कसरत करून जावं लागते लोकांना, गाडी चालवावी लागते, हे लोकांना दिसत नाही आतापर्यंत. बघून घ्या.